तुम्हाला वाटतं का रत्नागिरीच्या मासेमाऱ्याला ग्लोबल मार्केट मिळू शकतं? बहुतेकांचं उत्तर कदाचित नाही असंच असेल. पण आज मी ज्या ब्रँडबद्दल बोलणार आहे त्यांनीही करून दाखवलंय. Gadre Marine Exports, रत्नागिरीहून सुरू झालेली आणि आज भारतातील सगळ्यात मोठी सुरिमी कंपनी. त्यावेळी लोक फक्त कच्चा मासा विकायचे, तेही स्थानिक मार्केट पुरता. पण Gadre सरांनी विचार केला, आपल्याकडे समुद्र आहे, मासा आहे, मेहनती लोक आहेत, मग आपला सी फूड ग्लोबल का नाही जाऊ शकत? आणि तिथून सुरू झाला Gadre Marine Exportचा ॲक्च्युअल गेम. ते फक्त मासा एक्सपोर्ट करत नाहीत, crab sticks, fish fingers, prawns, ready to cook products बनवतात आणि ते सगळं जपान, USA, युरोपमध्ये जातं. आता जरा कल्पना करा, कोकणातल्या किनाऱ्यावर तयार झालेला फिश कटलेट कोणी जपानमध्ये खाते चॉपस्टिक्सने. कसं कमाल आहे ना? आज Gadre हे नाव जगातल्या टॉप सी फूड ब्रँड्समध्ये गणलं जातं आणि त्याचं मूळ आपलं रत्नागिरी. म्हणूनच आम्ही म्हणतो, बिझनेसेस फ्रॉम महाराष्ट्र ही काही छोटी गोष्ट नाही. या मातीमध्ये ब्रँड्स घडवण्याची ताकद आहे, गरज आहे फक्त विचार बदलण्याची.